तुम्हाला सुद्धा शरीरातील फॅट्स, पोट कमी करायचंय, कंबर कमी करायची आहे, डिलिव्हरी नंतरचं वेट, वाढलेलं वेट कमी करायचंय, पोट कमी करायचं आहे, ओव्हरऑल तुमचं वेट फार जास्त गेन होत आहे, तर फक्त हा एक मुखवास तुम्हाला जेवण झाल्यानंतर फक्त 1 चमचा खायचा आहे. बनवायला एकदम सोपा आहे. यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने न डाएट ना एक्सरसाइज करता रोज तुमच्या वेइंग मशीनवरती तुम्हाला तुमचं वेट हे कमी झालेलं दिसणार आहे. तुम्हाला वेगळं असं काहीच करायची गरज नाहीये. फक्त जेवण झाल्यावरती 1 चमचा तुम्हाला हा मुखवास खायचा आहे. यामध्ये आपण जे इंग्रेडियंट्स टाकतोय त्यामुळे तुमच्या शरीरातील होणारे हार्मोनल इम्बॅलन्स चा जो काही प्रॉब्लेम आहे तो सुद्धा सॉल्व्ह होतो. तुम्हाला प्रेग्नेन्सी राहत नसेल त्याला सुद्धा जबरदस्त असा बेनिफिट होतो. पहिला आपल्याला पदार्थ घ्यायचा आहे तो म्हणजे सोप. बडीशेप आपल्याला इकडे 3 चमचे घ्यायची आहे. ज्या चमच्याने आपल्याला सगळं काही पदार्थ जे आहे ते एकच चमचा ठेवायचा, त्याने सगळे पदार्थ व्यवस्थित मोजायचे, म्हणजे माप आपलं एकदम ॲक्युरेट होतं. बडीशेपमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात. बडीशेप आपली चयापचय क्रिया चांगली करण्यास मदत करते, डायजेशन मेटाबॉलिझम बूस्ट करते. 2 चमचे आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे जवसमध्ये ओमेगा-3 फॅटी ऍसिड असतात, फायबरचा एकदम उत्तम स्रोत आहे, पोट भरलेलं राहतं यामुळे. प्रोटीन, व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम आणि झिंक हे मोठ्या प्रमाणात आपल्याला जवसमध्ये बघायला भेटतं. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे 2 चमचे तीळ. तीळमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, साखरेचं हे विघटन करतंय, चयापचय क्रिया जे आहे ते बूस्ट करत असतं, त्यामुळे इकडे आपल्याला 2 चमचे तीळ घ्यायचे. सोप सगळ्यात जास्त घ्यायचे 3 चमचे. त्यानंतर आपल्याला 2-2 चमचे घ्यायचे आणि ओवा हा आपल्याला घ्यायचा आहे अर्धा चमचा. ओवा थोडासा तिखट असतो, जर तुम्हाला सहन होत असेल तर तुम्ही 1 चमचा घेतला तरी चालणार आहे. ओवा चयापचय क्रिया आणि पचन सुधारण्यास मदत करतं, भूक सुद्धा कमी लागते आणि शरीरातील चरबी सुद्धा कमी करतं. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे धनिया दाल, ही टोटली स्किप सुद्धा करू शकता, ती 2 चमचे घेतली आपण. त्यानंतर 2 चमचे आपल्याला घ्यायचा आहे पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया. फायबरचा एकदम उत्तम स्रोत आहे, मॅग्नेशियम आहे, मेटाबॉलिझम बूस्ट करतं. स्पेशली पोट कंबर तुम्हाला कमी करायची असेल त्यासाठी कच्च्या पंपकिन सीड जरी तुम्ही खाल्ल्या ना तुम्हाला माइंड ब्लोईंग रिझल्ट बघायला भेटतात. ड्रायफ्रुट्स पेक्षा तुम्ही जर हे नट्स खाल्ले तर तुमच्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात तुम्हाला बेनिफिट्स बघायला भेटतील. तसे ड्रायफ्रुट्स पण खाल्लेच पाहिजे. सनफ्लॉवर सीड्स घ्यायच्याच म्हणजे सूर्यफूलच्या बिया, त्या 2 चमचे. फायबर खूप मोठ्या प्रमाणात असतं, गुड फॅट यामध्ये असतं. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे काळे तीळ. काळे तीळमध्ये फायबर आणि प्रथिने खूप जास्त प्रमाणात असतात, तेही 2 चमचे घ्यायचे. आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये जे आपण सनफ्लॉवर सीड्स वापरल्यात यामध्ये प्रोटीन खूप जास्त प्रमाणात असतं, पॉलिसॅच्युरेटेड फॅट असतं, व्हिटॅमिन ई, फोलेट, आयर्न भरपूर मोठ्या प्रमाणात असतं. त्यामुळे नेहमी भोपळ्याचे बिया, सनफ्लॉवर सीड्स स्पेशली महिलांनी नेहमी कच्च्या जरी खाल्ल्या ना खूप जबरदस्त तुम्हाला बेनिफिट्स मिळतात. पीसीओडी, पीसीओएस जर तुम्हाला खूप जास्त त्रास असेल, अशा वेळेस तुम्ही ह्या सीड्स तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करायच्यात. एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण ज्या चमच्याने सगळे इंग्रेडियंट्स मोजून घेतलेत त्या चमच्याने आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 4 चमचे. तसं बघायला गेलं तर 3.5 चमचेच पाणी तुम्हाला इकडे लागणार आहे, जास्त पाणी घ्यायचं नाही. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ इकडे मी अर्धा चमचा टाकलेला आहे, तुम्ही डायरेक्ट डोळे झाकून सुद्धा हे प्रमाण घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला मीठ टाकल्यानंतर मिठाने छान अशी चव येते, त्यामुळे आपल्याला मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालणार आहोत ते म्हणजे हळद. तर हळद सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. तुम्ही जर सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी हळदीचं पाणी जरी पिलं तर तुम्हाला अगदी अनलिमिटेड असे बेनिफिट्स भेटतात. हळद टाकायची आहे अर्धा चमचा, चांगलं मिक्स करायचे. जे काही मीठ आहे ते व्यवस्थित यामध्ये विरघळलं पाहिजे, डिझॉल्व्ह झालं पाहिजे. त्यामुळे आपल्याला थोडंसं एखाद मिनिट हे अशा पद्धतीने स्टर करत राहायचं आहे. आता जेवढाही सीड्स आपण मोजून मापून घेतलेले आहेत किंवा जेही पदार्थ घेतले ते सगळे काही आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तुम्ही म्हणाल मुखवास आणि याच्यात कसं, तर हो, तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आता बघा, याच्यामध्ये टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे साधारणतः 2 ते 5 मिनिटं थोडंसं साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या ह्या ज्या काही सगळ्या सीड्स, सोप वगैरे सगळं काही घेतलंय त्यामध्ये हे हळदीचं आणि मिठाचं पाणी त्याला छान असं लागेल आणि आतपर्यंत मुरेल. तुम्ही म्हणाल मग हे खराब नाही होणार का? याला पुढे सुद्धा आपल्याला प्रोसेस करायची आहे. स्टेप बाय स्टेप आपण करतोय. असं मिक्स करायचं आहे आणि 2 ते 5 मिनिटं आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. चमच्याने सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जेही पदार्थ टाकले ते आपल्या शरीरासाठी एवढे उपयुक्त आहे की यामुळे मेटाबॉलिझम बूस्ट होतं, डायजेशन प्रॉपर होतं, फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्याला भूक लवकर लागत नाही, आपल्या शरीराला जेवढी प्रोटीन आणि फायबरची गरज आहे तेवढी सुद्धा मिळते. जेवण झाल्यानंतर आपल्याला असं होतं, क्रेविंग होते की आपल्याला काहीतरी गोड खावंसं वाटतं, ते बिलकुल तुम्हाला खायला या मुखवासामुळे बिलकुलच तुम्हाला असं वाटणार नाही, तुम्हाला ती फिलिंग येणार नाही. आता 5 मिनिटं झालेत, कढई गरम करून घ्यायची आहे मंद आचेवर. पण मी इकडे तुम्हाला एक नक्की सजेस्ट करेल जे समोर सुद्धा मी वापरलं आहे. तर तुम्हाला इकडे बिलकुल स्टील, अल्युमिनियम कढई पॅन घ्यायचं नाही का ते मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. आता एकदम मोठी आच करायची आहे. आधी कढई छान अशी आपल्याला व्यवस्थितरित्या गरम करून घ्यायची आणि नंतरच हे टाकायचं का तर ते तुम्हाला सांगते काय करायचं. यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी दिसत असेल तर हे आपल्याला ड्राय करून घ्यायचंय, त्यामुळे मोठी आच करायची. जेव्हा हे पाणी पूर्ण ड्राय होईल तेव्हा एकदम मंद आच करायची आणि मग पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. हे करत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची किंवा तुम्हाला अशी वाटेल की नाही गड्या हे होत नाहीये, तर याला थोडंसं पेशन्स लागतात, याला 10 ते 15 मिनिटं लागतात हे सगळं होण्यासाठी. इथे पाणी आटलं की नंतर आपल्याला एकदम मंद आच करायची. आता बघा यामध्ये काय होतं, स्पेशली मी सुद्धा या गोष्टीतून गेलेली आहे की डिलिव्हरी नंतर आपलं पोट खूप जास्त सुटतं आणि हे पोट जे आहे तुमची अगदी डिलिव्हरी झाल्याबरोबर सुद्धा तुम्हाला पोट आणि कंबर कमी करायचं असेल तर असंही आपण पोटाला बांधतो, तर तेव्हा तुम्हाला प्रत्येक तुमचं जेवण झाल्यानंतर हे खायचंय, पण हे खाल्ल्यानंतर तुम्हाला बारीक चावायचं आहे.
यामुळे तुमचं डिलिव्हरी नंतर जो विकनेस आलेला आहे तो सुद्धा रिकव्हर होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला जर वाढलेलं वेट असेल, खूप जास्त तुम्हाला पीसीओडीचा, पीसीओएसचा किंवा तुम्हाला पिरियड्स रेग्युलर येत नसेल तर तुम्हाला हे सुद्धा यामुळे खूप जबरदस्त पद्धतीने तुमचे पिरियड्स रेग्युलर होणे, पीसीओडी पीसीचा त्रास कमी होणे हे सुद्धा होईल. थायरॉइड असेल सगळ्या, हे सुद्धा याने छान पद्धतीने तुम्हाला बेनिफिट्स देणारं ठरणार आहे. आता बघा पूर्ण यामधलं पाणी आटलेलं आहे. आता एकदम मंद आच आपल्याला करायचे आहे आणि हे व्यवस्थितरित्या आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजेच अगदी हे पूर्ण ड्राय झालं पाहिजे. हळूहळू या गोष्टी होतात. आता तुम्ही बघाल जर स्टील ॲल्युमिनियमची कढई घेतली तर अशा पद्धतीने खाली ते साचतं, तर त्यासाठी मी हे पूर्ण ट्रान्सफर केलंय लोखंडाच्या तव्यावरती. लोखंडाची तवा, कढई काही असेल ते तुम्हाला घ्यायचंय. लक्षात घ्या, हे घेतल्यामुळे लोखंडमध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असतं, ते सुद्धा या मुखवासमध्ये ऍड होतं, त्यामुळे लोखंडाचंच तुम्हाला भांडं घ्यायचं आहे. तुमच्या डाएटमध्ये जर प्रोटीन हे छान प्रमाणात असेल, जेवढं तुमच्या बॉडीला लागतं तेवढं असेल तर तुम्हाला बिलकुल साखरेची किंवा गोड खाण्याची क्रेविंग होत नाही. जर तुम्ही डाएटवर असाल आणि तुम्हाला गोड कंट्रोलच होत नाही तर प्रोटीनचा पोर्शन वाढवा आणि त्यासोबतच तुम्हाला गोड अगदी अजिबातच कंट्रोल होत नाही तर तुम्ही डेट्स ऍड करू शकता. जेवण झाल्यावर डेट्स खाल्लं तरी चालेल, पण जर तुम्ही जेवण झाल्यावर हे खाल्लं ना तर तुम्हाला लिटरली मी सांगते की तुम्हाला गोडची आठवण सुद्धा येणार नाही. मंद आच करायची, हळूहळू तुम्ही बघणार की हे ना ड्राय होत चाललेलं आहे. लक्षात घ्या, जर मोठ्या आचेवरती तुम्ही केलं तर हे जळेल आणि मग नंतर हे होणार पण नाही, आतून यामध्ये ओलसरपणा तसाच राहील आणि हे फार लवकर खराब होईल. हा जो काही मुखवास आहे हा लहानांपासून मोठ्या सगळ्यांना चालतो. या मुखवासमध्ये आपण स्पेशली भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफूलच्या बिया घेतल्या, ज्यामध्ये प्रोटीन फायबर खूप जास्त प्रमाणात आहे. आपल्या डाएटमध्ये जर फायबर व्यवस्थितरित्या असेल तर आपल्याला भूक सुद्धा कमी लागते, कॉन्स्टिपेशन होत असेल तर ते सुद्धा रिलीफ होण्यास मदत होते. पीसीओडी पीसीओएस मध्ये आपला हार्मोनल इम्बॅलन्स खूप जास्त प्रमाणात असतो. आपली लाईफस्टाईल चेंज करणं हाच त्यावरती एक उपाय असतो. मग अशा वेळेस हा मुखवास आणि आपण केलेली वेट लॉसची पावडर ही तुम्ही नक्की ऍड करा. आता हा मुखवास तुम्ही बघू शकता एकदम गरम आहे, पण याचं जे काही पूर्ण त्यामध्ये असलेलं पाणी आहे ते पूर्ण उडालेलं आहे आणि छान असा क्रंची आपला मुखवास तयार झाला आहे. हा गरम गरम असताना एका प्लेटमध्येच काढायचा आणि पूर्ण रूम टेम्परेचरवरती थंड होऊ द्यायचा. जेवण झालं की एवढा घ्यायचा आणि खायचा. ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर या तीनही गोष्टी खाल्ल्यानंतर तुम्हाला हा मुखवास त्याच्या एक 10 मिनिटानंतर खायचा आहे. हा मुखवास तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये रूम टेम्परेचरवरती ठेवा. याला जाळी अळी काहीच लागत नाही. हळद आणि मीठ वापरल्यामुळे याची जी काही टेस्ट आहे ती द्विगुणित होते आणि खायला खूप छान लागतं. लहान मुलं असेल तुमच्या घरी त्यांना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता, तुम्ही सुद्धा खाऊ शकता. जर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये विदाऊट एक्सरसाइज आणि डाएट न करता जर तुम्ही आपली जी वेट लॉस पावडर आहे ती ऍड केली आणि हे ऍड केलं तर तुम्हाला रिझल्ट येणार म्हणजे येणार. वेट लॉस कसं करायचं किंवा त्याची पावडर कशी बनवायची याची लिंक खाली डिस्क्रिप्शनला आणि फर्स्ट कमेंटमध्ये दिलेली आहे. आमला ज्यूस कसा बनवायचा त्याची सुद्धा मी तुम्हाला लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला आणि कमेंट बॉक्समध्ये फर्स्ट याच्यामध्ये देत आहे. नक्की बनवा. खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत शेअर.